स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट 22 टिप्स. 1. केस गळती थांबवण्यासाठी तुमचा डाएट चांगला असला पाहिजे. त्यासाठी भरपूर पाणी, प्रोटीनयुक्त अन्न खा. दूध, मासे, पनीर हे आपण खाल्ले पाहिजे. 2. कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो. उतू जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही. 3. शाळेत असणाऱ्या मुलांना शक्यतो मोबाईल देऊ नका. मुलांच्या मोबाईलचा स्क्रीन टाईम हा कमी असावा किंवा तो नसावा. तरी मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलांवर त्यांचे वाईट परिणाम दिसून येत आहेत.
4. सफरचंद आंबट असेल तर ते सोलून चिरून घ्या. त्यावर मीठ, तिखट, मेथी पावडर, राजगिरा पावडर घाला. ताजे लोणचे तयार होईल. 5. बटाटे लवकर उकडले जावे यासाठी एका बटाट्याचे 4 भाग करून उकडत ठेवावे. बटाटे लगेच उकडतील. 6. केसांना कोमट तेलाने मसाज करा. मसाज करताना तेल डोक्याच्या पृष्ठभागावर लावा, केसावर नको आणि तेल सामान्य तापमान किंवा गरम नसावे, कोमट असावे. 7. केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रगडून पुसू नका किंवा केस ओले असताना केस विंचरू नका. तसेच केस सुकल्यानंतर त्यावर कंगवा फिरवा.
8. शिळा ब्रेड उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट तयार करताना त्याची चांगली चव येते. 9. खीर करण्यासाठी दूध तापवताना त्यात जायफळाचा वापर टाळावा, याने दूध फाटण्याची शक्यता असते. 10. खोकला येत असेल तर डाळिंबाची साल बारीक करून पाण्यासोबत घेतली तर खोकल्याची उबळ येत नाही. 11. डाळिंबाची साल उकळून त्या पाण्याने गुळण्या केल्यास तोंडाची दुर्गंधी जाते.
12. हिरव्या भाज्या खाल्ल्याने एनिमिया होणार नाही. 13. तुमची शरीरयष्टी खूपच बारीक असेल आणि तुम्हाला वजन वाढवायचे असेल तर रोज रात्री एक ग्लास दुधात 2 चमचे मध मिसळून प्यावे. असे केल्याने लवकर वजन वाढते. 14. रोज गव्हाची चपाती खावी, याने तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. 15. पोटात गॅस झाल्यास शुद्ध हिंग बारीक करून रुई नाभीवर ठेवा, त्यामुळे गॅस निघून जाईल आणि वेदना दूर होतील. 16. दुधात काळे जिरे टाकून पिल्याने जखम लवकर भरते. 17. जर उचकी थांबत नसेल तर थोडे थोडे पाणी प्यावे, यामुळे उचकी लवकर थांबते. 18. दातदुखी असल्यास दातामध्ये लवंग ठेवा, आराम मिळेल. 19. द्राक्षाचा रस पिल्याने तुम्ही व्हायरल आणि बॅक्टेरियापासून सुरक्षित राहू शकता. अशक्तपणा किंवा शरीरात रक्ताची कमतरता असल्यास द्राक्षाचा रस सेवन केल्याने फायदा होतो. 20. तुमचे पोट जर वाढत असेल तर रोज कच्चा फालसा खाल्ल्याने काही दिवसात पोटाची चरबी वितळण्यास सुरुवात होते. 21. आपण नेहमी असे पदार्थ खावे जे आपल्या शरीरासाठी चांगले असतात आणि त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. फळे, भाज्या, संपूर्ण कडधान्य, प्रथिने यासारख्या गोष्टी आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी चांगले असतात.
22. हरभरा डाळ बडीशेपमध्ये मिसळून खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. वरील दिलेल्या टिप्स आवडल्या तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.